नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari YouTube चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज आहे 8 एप्रिल 2025 रोजचे आजचे संपूर्ण महाराष्ट्रातील हरभरा बाजारभाव लाईव्ह आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग आपण प्रत्यक्ष व्हिडिओला सुरुवात करूया. शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती चिखली बुलढाणा या ठिकाणी जात आहे चापा हरभरा जास्ती दर 5400 रुपये क्विंटल. वाशिम या ठिकाणी जात आहे चापा हरभरा जास्ती दर 6300 रुपये क्विंटल. वाशिम मनसिंग या ठिकाणी जात आहे चापा हरभरा जास्ती दर 5750 रुपये क्विंटल. पाचोरा या ठिकाणी जात आहे चापा हरभरा जास्ती दर 5500 रुपये क्विंटल. मलकापूर या ठिकाणी जात आहे चापा हरभरा जास्ती दर 5840 रुपये क्विंटल. सोलापूर या ठिकाणी जात आहे गरडा हरभरा जास्ती दर 5835 रुपये क्विंटल. छत्रपती संभाजीनगर या ठिकाणी जाते गरडा हरभरा जास्तीत दर 5200 रुपये क्विंटल. मोहोळ या ठिकाणी जाते गरडा हरभरा जास्तीत दर 5400 रुपये क्विंटल. उमरगा या ठिकाणी जाते गरडा हरभरा जास्तीत दर 5760.